नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत बटाट्याचा पराठा. मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे मी कद्दूकस करून घेतलेले आहेत. आपण बघणार आहोत की याचं टफिंग कसं बनवायचं ते. सर्वात पहिले तेल टाकूया, नंतर जिरं मोहरी. जिरं मोहरीला तडका आलेला आहे. आता आपण टाकूया थोडा कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला आहे. मी 1 इंच आलं कद्दूकस करून घेतलेलं होतं आणि बारीक चॉप केलेला कांदा आणि हिरवी मिरची कुटून घेतली होती आणि थोडं धने पण कुटून घेतलेले होते मी. हे थोडं फ्राय झालेले आहे. याच्यामध्ये हळदी पावडर घालूया, चवीनुसार मीठ, आणि कद्दूकस केलेला बटाट्याचा किस. यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालूया. टफिंग तयार आहे आपली. हे थंड करून घेऊया, नंतर पराठा लाटूया. मी नाही थोडं त्याच्यावर एक साईड आपला परतून झालेला आहे. बघा किती छान आणि खरपूस भाजलेला आहे. अरे करून घेऊया. सर्व पराठे अशाच प्रकारे लाटून घ्यायचे आहेत.
माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर बेल आयकनला टच करा, म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. आपले हे आलूचे पराठे तयार आहेत. बघा किती सुंदर झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, अप्रतिम चव लागते याची. हे बघा, खूप गरम आहेत, खायला एकदम सुंदर लागतात. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकनला टच करा.